लोकांचं प्रकरण कोणाच्या जागीरदाराच्या अवलंतीचा बाप आला तरी ते दबू नाही देणार हा दबूच देणार कधीच नाही शेवटी त्याच कुटुंब उघड्यावर पडलंय आणि जनता कशाला म्हणते म्हणून तर बीड जिल्ह्याच्या जनतेने मोर्चा काढला हा अठ्ठावीस डिसेंबरचा आणि जनतेच्या वतीनं नाही तो बीड जिल्ह्यातल्या त्यामुळं सगळे लोक त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहतात राहिलं पण पाहिजे त्या कुटुंबावर वेळ आली ना आपण सगळ्यांना साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा राहुल गांधी काल परभणी आले होते या दरम्यान त्यांनी बीड जिल्ह्याला गाडी नसन लागली त्या टाइमाला एस टी टी नसन दुसरं मला काय वाटणार गाडी फेडी नसन गाडी प्रॉब्लेम असतो संध्याकाळच्या टायमाला नसन लागली कारण परभणी ते केस गाड्या बंद केल्या सध्या गाडी नसन लागली अडचणीचा काळ आहे त्याच्यामुळं डिजायला फिजायला पैसे नसते गरीब माणूस नसणार गरीबाची घेणं देणं नाही ना मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाड आघाडी असू द्या यांचं एकदा भागलं कला गरीबाचं देणं घेणंच नाही असे लोक आहेत मग त्यात महायुती पण आली त्यात महाविकास आघाडी पण आली एकाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले हे सगळेच असलेत यांना गोर देणं घेणं नाही फक्त मीडियात गोड गोड बोलणार भाषणात गोड गोड बोलणार यांचा विसम आणि आम्ही आहेत ना कोणाचं मॅटर होऊ दे हा लेत बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले आतापर्यंत झालेले जे दहशतीत होते लपत होते दबूत होते भीत होते हे सगळे लोक आता बाहेर पडले टोटल लोक सांगायला लागलेत आता आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे आमचं दहा वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं हे सांगितलं पाहिजे कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही मात्र संतोष संतोषभाया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत आम्ही कधीच दबू देणार